श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असतात ना, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी अगदी साधा सोपा एक उपाय आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मीचा जो फोटो तुम्ही बघितलेला असेल त्या फोटोमध्ये तुम्ही नेहमी बघत असाल की माता लक्ष्मीच्या हातातून नेहमी कॉईन खाली पडताना आपल्याला दिसत असतात. सोन्याचे कॉईन म्हणा, चांदीचे कॉईन म्हणा, तर ते कॉईन जे असतात खाली पडताना दिसत असतात. आणि आपल्याकडे जे कॉईन असतात एक रुपयाचा, दहा रुपयाचा, त्यानंतर पाच रुपयाचे, दोन रुपयाचे, हे जे कॉईन असतात ना, तर ते आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे असतात. हे जे अंक आपल्या जीवनात असतात ते आपल्याला अनेक गोष्टी समजावण्याचा प्रयत्न करत असतात. जसं की अंकशास्त्रातले काही जर आपण अंक उचलले आणि ते जर एंजल नंबर म्हणून आपल्या बॉडीवरती लिहायला सुरुवात केली तर त्याचे जे परिणाम आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळत असतात. तर तशाच पद्धतीने एक उपाय तुम्हाला करायचा आहे. अठ्ठावन्न रुपयाचा उपाय आहे. कशासाठी? घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहे, शंभर रुपये कमवतो तिथे हजार रुपये खर्च करून बसतो, त्यानंतर घरामध्ये अनेक अडचणी असू द्या, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा अठ्ठावन्न रुपयाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कधी करायचा, कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, पैसा कोणाला नको, सर्वांनाच पैसा पाहिजे असतो, पण तो पैसा टिकवण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. माता लक्ष्मी या खूप चंचल आहेत. आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसरीकडे त्या जाणार आहेत. त्यामुळे त्यांना स्थिर आपल्या घरामध्ये ठेवण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं गरजेचं आहे. माता लक्ष्मी त्याच घरात राहतात ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते. आणि एकदा की आपण भगवान विष्णूंची सेवा करायला सुरुवात केली तर बघा माता लक्ष्मी या कधीच आपलं घर सोडून जाणार नाही. तर त्या पद्धतीचाच एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या उपायासाठी आपल्याला अठ्ठावन्न रुपये घ्यायचे आहेत. आता तुम्ही हे जे अठ्ठावन्न रुपये आहेत तर ते ठोकळ्याच्या स्वरूपात घेतले तरीही चालेल, किंवा मग एक पन्नास रुपयाची नोट घ्या, त्यावरती आठ रुपये जे सुट्टे कॉईन्स असतात आठ रुपये तर ते घेतले तरी चालेल, किंवा दहा दहाचे पाच कॉईन घ्या आणि आठ रुपयाचे एक एक कॉईन घ्या. तर असे जे अठ्ठावन्न रुपये आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हे जे पैसे आहेत ते तुम्ही उसने उधार कोणाकडून घ्यायचे नाही आहे की आता माझ्याकडे पैसे नाही आहे मग मी शेजारच्याकडून आणते आणि त्यानंतर उपाय करते, असं करायचं नाही आहे. उसने उधार पैसे नाही, ज्यावेळेस तुमच्या कष्टाचे तुमच्याकडे पैसे असतील त्यावेळेसच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
आता अठ्ठावन्न रुपये आणल्यानंतर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? कोणत्याही महिन्यातल्या शुक्रवारपासून तुम्ही हा जो उपाय आहे तो करायला सुरुवात करायचा आहे. कोणत्याही महिन्यातला शुक्रवार तुम्ही धरा, तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. या उपायासाठी काही वस्तू आपल्याला लागणार आहे. कोणकोणत्या वस्तू? ज्या प्रकारे आता तुम्हाला सांगितलं अठ्ठावन्न रुपये घ्या. त्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या, लाल गुलाब, लालच गुलाब लागणार आहे. ताई हा गुलाब घेऊ का तो गुलाब घेऊ का? नाही, लालच गुलाब आपल्याला घ्यायचा आहे. लाल गुलाब जो असतो तर तो माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. कमळाचं जे फुल असतं ते माता माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं. प्रत्येक फुलांचं वेगवेगळं महत्त्व असतं, त्यामुळे आपल्याला लाल गुलाब घ्यायचा आहे. लाल गुलाबाच्या थोड्याशा पाकळ्या. त्यानंतर आपल्याला त्याचबरोबर लागणार आहे हळदी, कुंकू आणि थोडेसे तांदूळ आपल्याला लागणार आहे. कुंकू थोडंसं एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. हा उपाय कुठे करायचा तर देवघरासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचाच का? कारण तूप हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं. मी नेहमी तुम्हाला रोज सांगत असते की रोज आपल्या घरामध्ये एक तुपाचा दिवा लावायला सुरुवात करा आणि घरामध्ये श्री सुक्तम रोज म्हणायला सुरुवात करा. बघा तुम्हाला किती छान अनुभव यायला सुरुवात होईल. आता तुपाचा दिवा लावल्यानंतर एक प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये जे आपण हे लाल कलरचं कापड जे घेतलेलं आहे ते लाल कलरचं कापड तुम्हाला ठेवायचं आहे. लाल कलरचं कापड ठेवल्यानंतर आपल्याला हे जे अठ्ठावन्न रुपये घेतलेले आहे ते अठ्ठावन्न रुपये अगोदर खाली ठेवायचे आहे. त्या अठ्ठावन्न रुपयावरती तुम्हाला थोड्याशा ज्या गुलाबाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहे त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हळद तिथे अर्पण करायची आहे. थोडेसे तांदूळ, अक्षदा, अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तुटलेला फुटलेला तांदूळ असा घ्यायचा नाही. अक्षदा थोड्याशा टाकायच्या आहे आणि त्यावरती सर्वात महत्त्वाची वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे दालचिनीची पावडर. आता तुमच्याकडे जर दालचिनीची पावडर नसेल तर एक छोटासा दालचिनीचा तुकडा जरी तुमच्याकडे असेल तो तरी त्यावरती ठेवला तरीही चालेल. ज्या प्रकारे माता लक्ष्मीला लवंग, वेलची प्रिय असते त्याच प्रकारे दालचिनीसुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. दालचिनीची पावडर आपल्याला त्यावरती थोडीशी टाकायची आहे किंवा मग एक दालचिनीचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ते जे नाणी आहे तर त्यांना ओवाळायचे आहे. त्यानंतर माळ हातामध्ये घ्यायची आहे. आपल्याकडे तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर ती हातामध्ये घ्यायची आहे. ती नसेल तर ती कोणती माळ तुमच्याकडे असेल ती घ्यायची आहे. आता तीही सुद्धा नाही आहे तर तुम्हाला तुमच्या बोटावरती काउंट करून एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. कोणता? श्रीम श्रीम हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस काउंट करून बरोबर त्या नाण्यांवरती म्हणायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर काय करायचं आहे, एक लाल कलरचा दोरा घ्यायचा आहे. लालच कलरचा घ्यायचा, कोणताही दुसऱ्या कलरचा घ्यायचा नाही. लाल कलरच्या दोऱ्याने आपल्याला याची पोटली बांधायची आहे. पोटली तुम्हाला सर्वांना माहीत असेल कशा पद्धतीने बांधली जाते. तर लाल कलरच्या दोऱ्याने तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलत बोलत तुम्हाला याला पोटली बांधायची आहे आणि त्या दोऱ्याने घट्ट अशी बा गाठ तुम्हाला त्या कापडाला द्यायची आहे. अशा पद्धतीने आपली ही जी पोटली आहे छानपैकी मस्त तयार झालेली आहे. आता घरामध्ये जी तुम्ही अगरबत्ती धूप वगैरे लावलेली आहे त्या अगरबत्ती धूपवरती तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती छान व्यवस्थितपणे फिरवायची आहे. पूर्ण त्या पोटलीला तुम्हाला अगरबत्ती धूपचा जो वास आहे तर तो लागला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला ती पोटली त्या धुरावरती फिरवायची आहे. धुरावरती फिरवल्यानंतर तुम्हाला ही पोटली घेऊन तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आता आपला जो मेन गेट असतं तर त्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला तिथे यायचं आहे. तिथे आल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला बांधायची आहे. आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्हाला जिथे कुठे बांधायला अगदी व्यवस्थित जागा असेल तिथे तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती बांधायची आहे. आतल्या साईडला बांधा किंवा बाहेरच्या साईडला बांधा, पण उजव्या साईडला बांधायची आहे. बांधल्यानंतर बरोबर पाच शुक्रवार तुम्हाला ती पोटली तिथेच राहून द्यायची आहे. म्हणजे काय तर महिनाभर तुम्हाला ती पोटली तिथेच राहून द्यायची आहे. पाच शुक्रवार बरोबर त्या पोटलीला रोज तुम्हाला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, त्या पोटलीला नमस्कार करायचा आहे आणि घरामध्ये रोज तुम्हाला श्रीसुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि जो श्री मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे तर त्या श्री मंत्राचं सुद्धा तुम्हाला घरामध्ये रोज पठण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा अठ्ठावन्न रुपयाचा उपाय करायचा आहे. त्यानंतर पाच शुक्रवार झाल्यानंतर तुम्हाला ती पोटली काढून घ्यायची आहे आणि त्यातलं जे कुंकू अक्षदा तांदूळ वगैरे आहे तर ते तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. आणि जे अठ्ठावन्न रुपये आहे ना तर ते तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये दान करायचे आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल तिथे ते दान करायचे आहे. आता मंदिर नसेल तर एखाद्या ज्याला गरज आहे त्यालाच तुम्ही हे जे एक अठ्ठावन्न रुपये आहे तर ते दान करू शकता. असं नाही की ज्याला गरज नाही आहे आणि त्यालाच तुम्ही दान केले असं करायचं नाही आहे. ज्याला गरज आहे त्यालाच तुम्हाला ते दान करायचे आहे किंवा सरळ एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तुम्ही ते दान करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि आता हा उपाय केल्यानंतर तुम्ही नक्की बघाल की तुमच्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहे तर त्या संपलेल्या असतील. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.